ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
देवतायै नमः, ग्रामदेवतायै नमः, स्थानदेवतायै नमः, वास्तुदेव रुद्राभिषेक राज्याभिषेक प्रतिकात्मक रुद्रपठनद्वारा करीत आहे. करण्यासाठी अनुमती आज्ञा प्रदान करावं.
6 जून 1674 या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा झाला. आज 350 वर्ष या घटनेला पूर्ण झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक हा खऱ्या अर्थानं भारताला मिळालेलं पहिलं स्वातंत्र्य आहे. हजारो वर्ष गुलामगिरीत खितपत पडलेल्या भारतीय जनतेला स्वातंत्र्य काय असतं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं. रयतेचं कल्याणकारी राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं. रायगडावर सिंहासनावर छत्रपती शिवाजी महाराज बसले आणि सर्वसमावेशक असं हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. आज संभाजी आरमारच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक दिनाच्या स्मृती जागवण्यासाठी, त्यांच्या तेजस्वी कार्यकर्तृत्वाला मुजरा करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर शिवराज्याभिषेक सोहळा आयोजित केला होता. आमच्या दिव्यांग दाम्पत्याच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांना सुवर्ण मुद्रांनी अभिषेक करून संभाजी आरमारने मानवंदना दिली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्य करत असताना सगळ्या घटकाला न्याय दिला, सगळ्या घटकाला मान सन्मान मिळवून दिला. तो छत्रपतींचा विचार पुढे नेत आम्ही आज दिव्यांग दाम्पत्याच्या हस्ते छत्रपतींना मानवंदना दिली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन चिरावी होण्यासाठी संभाजी आरमार सातत्यानं छत्रपतींनी सांगितलेल्या मार्गावर चालत राहील.
आज संभाजी आरमारांच्या माध्यमातून सन्माननीय श्रीकांत बापू डांगे, शिवाजी तात्या वाघमोडे यांच्या संकल्पनेनं यंदाचा दुसरा वर्ष या ठिकाणी शिवाजी महाराजांचा शास्त्रोक्त पद्धतीने 7 प्रकारच्या नद्यांचा जल, 2 समुद्रांचे पाणी, 16 प्रकारच्या रसांचा अभिषेक वेदमंत्रद्वारा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीवरती ऋग्वेद, अथर्ववेद, यजुर्वेद, सामवेद व गांधर्ववेदाच्या मंत्रोपचाराने संगीताच्या निनादाने जो नादाच्या स्वरूपात राज्याभिषेक सोहळा असतो असा शास्त्रशुद्ध पद्धतीने या ठिकाणी राज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आलेला आहे. मी अखिल भारत पद्मशाली पुरोहित संघातर्फे श्रीकांत बापू डांगे यांना धन्यवाद देतो की आमच्या पद्मब्राह्मणांच्याकडून वेदमंत्राद्वारे हा कार्यक्रम साजरा करण्यास आम्हाला आवाहन केले, त्यांनी आमंत्रण दिले. हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झालेला आहे.
देवतायै नमः, ग्रामदेवतायै नमः, स्थानदेवतायै नमः, वास्तुदेव रुद्राभिषेक, राज्याभिषेक प्रतिकात्मक रुद्रपठनद्वारा करीत आहे. करण्यासाठी अनुमती आज्ञा प्रदान करावं. नमः, संकर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः. भूमिं विश्वतो वृत्वा अचतिष्ठदशाङ्गुलं पुरुष वेदगुं सर्वं यदभूतं यच्च भव्यं अन्यस्य महिमा हतो जायागुं पुरुषः पादोऽस्य विश्वा भूतानि त्रिपादस्यामृतं दिवि प्रजातो तिर्षत्पश्चात् भूमिमतो पुनः यदपुरुषेण विशा देवाय देवा अयजन्त साध्या ऋषयच्चये. ब्राह्मणास्य मुखमासद्बाहुराजन्यकृतः पुरोदरस्य यज्ञेशां पदम्यां शूद्रो जायताः चंद्रमा मनसो जाता चक्षो सूर्यो जायता मुखादिन्द्रश्चाग्नि विषयप्रवाला अदस्य अश्वत्थमेनं सुविरूढमूले न संगच्छत्रे मृत्युमेति नान्यत् पन्था परिपश्यन्ति. ब्राह्मणास्य मुखमासद्बाहुराजन्यकृतः पुरोदरस्य यज्ञेशां पदम्यां शूद्रो जायताः चंद्रमा मनसो जाता चक्षो सूर्यो जायता मुखादिन्द्रश्चाग्नि चक्रवर्ती तनोजाय सार्वभौमाय मङ्गलम्. वेद वेदान्त वेद्याय मेघश्यामलस्वरः नारायण परोध्याता नारायण परा तत्सगन्धे परमस्वरात् राजाधिराजाय प्रसन्नस्वामिने नमो वयं वै श्रवणाय गुरुमहे तमेकां ओम तत्पुरोर्नमः. अंतःसर्वगोदैवभवाय विश्वमूर्ते वेद वेदान्तवेद्याय मेघश्यामलमूर्तये ओम दां मंदश्लोकाय मङ्गलम्. वयं वै श्रवणाय गुरुमहे काम कामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु। कुबेरा सर्वभूतेषु गुरु छत्रपती सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थितः। नमस्तस्यै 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 नमो नमः। छत्रपती शिवाजी महाराज की।
प्रौढ प्रताप
छत्रपती शिवाजी महाराज की। छत्रपती संभाजी महाराज की।
छत्रपती शिवाजी महाराज के जय.
ही देवाची तलवार शिवाची, शत्रूंचा कर्दनकाळ परवाना जीवाची.
शिवाजी महाराज के जय. भवानी.
शिवाजी.
हो, समोर बघा. सगळे समोर बघा. महाराज के जय. भवानी.